महादेव.
श्री गणेशाय नमः. भरताची राममय स्थिती, हनुमान अत्यंत विश्वासी असोनी बाणासी आला नंदी ग्रामासी जेथे भरतासी निवासा.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून, धर्मवीर संभाजी महाराजांना नमन करून, पिंपळगाव कोरका या पावनभूमीमध्ये असणार अशा प्रकारचा या लक्ष्मण शक्ती सप्त्याच्या सोहळ्यामध्ये पाचव्या अध्यायाला सुरुवात. खरोखर असणाऱ्या महाराज असणारी जोमीगावकर महाराज असणारी गोड असणारी या ठिकाणी आपल्याकडून निरूपण असणारं मांडलं. या ठिकाणी असणाऱ्या महाराज सर्व गावकऱ्याच्या वतीनं असणारा हा असणारा महाराज या सप्त्याचा सोहळा असणारा असणाऱ्या लक्ष्मण शक्तीचा सोहळा सगळ्यांच्या सहकार्यामधून महाराज होत असतो. तसेच महाराज असणारा विश्वास असणारा फार महत्वाचा आहे. एकमेकावर असणारा विश्वास असला पाहिजे. आणि त्या विश्वास कोणावर केला? बाणावर केला. कोणी केला महाराज? मारुती रायाने. बाणावर विश्वास केला. बाणावर विश्वास करून अनुसरून बाणावर महाराज असणारा रावण अंकित असणारा बाण होता आणि त्या बाणावर असणारा विश्वास टाकला आणि विश्वास टाकून महाराज असणार जिकडं बाण नेईल तिकडं आपल्याला आता जायचं, दुसरा काही असणारा मार्ग नाही, असे त्या ठिकाणी बोलू लागले.
भरत श्रीरामाचा निज भक्ता, भरते भक्ती उल्हासिता, आचार्य भक्तीचा भरत भरते निर्मुक्ता चराचरा.
चराचर महाराज निज भक्त म्हणल्या गेलेला आहे. उल्हासित असणारी महाराज अशा प्रकारचे. आता निज भक्त कशाला म्हणाय लागलेत महाराज? आता तुम्ही आम्ही निज भक्त आहोत का? आपण महाराज पंढरपूरला गेल्यानं पंढरीच्या महाराज पांडुरंगाच्या वारीला लागल्यानं बारी लावून दर्शन घेतो, कोणी पैसे देऊन दर्शन घेतो, याला निज भक्त म्हणतात का? नाही ना. मग निज भक्त कोण लागेले महाराज? सावता माळ्यानं महाराज असताना आपल्या शेतामध्येच भजन म्हणू लागला महाराज. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, असं महाराज भजन म्हणू लागला. आपलं काम करीत करीतच भजन म्हणता येते महाराज. काम करीत करीत हरिपाठ म्हणता येते महाराज. काम करीत करीत रामाचं भजन करतात. जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम, अशा प्रकारचं सावता माळ्यानं काम करीत करीत भजन म्हणला. आणि मला देव पळून आले.
नामदेव महाराज असणारे संत ज्ञानेश्वर महाराज असणारे महाराज सोबतीला होते. संगत सोडली, संगत सोडून सावता माळ्याच्या घरी आले महाराज, शेतात आले. आणि सावता माळ्या मला कोठं तरी लपव, कोठं तरी लपव म्हणले, लपव म्हणलं देवा तुला कुठं लपव महाराज असणार आहे ना, या सूर्याला कुठे लपवता येते काय? नाही ना, लपवता येत नाही, मग कुठं लपवाव? मग म्हणलं म्हणजे काही कर पण माझ्या मागे चोर लागले, मला लपव. छाती फाडली महाराज आणि छाती फाडून आपल्या हृदयामध्ये देवाला कोंडल्या गेलं होतं, त्याला निज भक्त म्हणतात. आता चौथी कोणती आहे? आचार्य भक्त. मग आचार्य कोणाला म्हणायचं महाराज? स्वयंपाक करणाऱ्याला आचार्य म्हणतात का? होय. हा हा प्रोफेसर आचार्य म्हणतात महाराज, शिक्षण करणारे आचार्य त्याला आचार्य म्हणतात काय? गायनाचार्य, गायनाचार्याला आचार्य म्हणतात काय? मग महाराज अशा प्रकारचे आचार्य नावाची पदवी कोणाला होती? भरताला होती, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
भरते भक्ती विस्तारली, भरते भक्ती प्रकाशली, भरते पालाळली निज भक्ती.
निज भक्ती महाराज, भरताची भक्ती कोणा पाहिली? मारुती रायाने पाहिली महाराज. हा भक्तीचा पानाळ केला महाराज, भक्ती विस्तारली महाराज. इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा गेलो गगनावरी.
गेला गगना.
हो एक ना महाराज, महाराज अशा प्रकारचा ना मोगरा फुलला, मोगरा फुलाला बाप रुक्मावरी विठ्ठल अर्पिला, अशा प्रकारचं महाराज इवलस रोप लावायचे महाराज. हा देवाच्या दारामध्ये इवलस रोप लावायचंय आणि भक्तीचा विस्तार करायचा आहे. आणि भक्तीचा विस्तार म्हणजे काय करायचं महाराज? हा या गावातून त्या गावात रामनामाचा गजर करायचा आहे. आता महाराज आजचा रामनवमीचा दिवस आहे महाराज. आपल्या छत्रपती चौकामधून आपल्या तरोडा नाक्यापासून जे दिले पालखी भगवंताची असणारा रथ जे निघाला आहे, विराजमान रामाचं भजन करीत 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 शेवटाच्या टोकापर्यंत. मग हे भक्तीचा विस्तार आहे. मग भक्तीचा विस्तार करायचा आहे. मग कोण भक्तीचा विस्तार केलाय? माझ्या भरताने केलाय महाराज. गावागावामध्ये भक्तीचा विस्तार केलाय महाराज, प्रत्येक गावामध्ये रामाची ध्वनी तिथून ऐकू येत होती. अशी पांढाळली भक्ती असं त्या ठिकाणी बोलू लागले.
भरत भक्तीचा निज ठेवा, भरत भक्तीचा विसावा, भरत भक्तीचा ओलावा, भक्तीच्या गावा रिगमा भरता.
विसावा ओलावा भरता. वा वा, काय सुंदर वाचन करायला महाराज. मला वाटलं महाराज वाचायला नाही, माझ्यासोबत बसायला लागले, पण महाराज त्यांचं नामचं सूत्र जमते की नाही? बरोबर सूत्र जमाले महाराज, काहीच हरकत नाही महाराज. एवढं सूत्र जमलं की महाराज पुढचंही जमते. आम्ही नवीन सांगणार पाचवा अध्याय महाराज खरंच कधी सांगला नाही आम्ही. पाचव्या अध्यायाचे आम्ही काही तेवढे तत्वज्ञानी नाही. पाचव्या अध्यायाचे तो तत्वज्ञानी कोण आहेत? भाऊसाहेब महाराज पौडवाडीकर, हा भुसुरकर महाराज, असे महाराज असणारे ज्ञानी गुणी असणारे महाराज असणारे माणिक महाराज, बरेच जण असणारे तत्वज्ञानी आहे. पण हे अध्याय सोडवणं काय सोपा नव, फार अवघड अध्याय आहे महाराज. कारण महाराज असणारे पण हे असताना महाराज ज्ञानेंद्रिय पंचेंद्रियाचा अध्याय आहे, असणारा अवघड आहे. म्हणून महाराज असताना अशा प्रकारचा आहे ना निज ठेवा म्हणायला लागले.
भरते सत्य सद्भावे, भरते साचार अनुभवे, भरते प्रगट राम राव, सर्वत्र पाहो सर्वासी.
सर्वासे महाराज असताना निज ठेवा ठेवला. निज ठेवा कशाचा ठेवला? आपण बँकेमध्ये ठेवी ठेवतो की नाही, बँकेत पैसे जमा करतो की नाही, तसं महाराज असणारा निज असणारी जमा ठेव कशाची केली? रामनामाची असणारी पेळ असणारी महाराज आपल्याकडं गाठोडं जमा करायला पाहिजे. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठलावडी. मग महाराज असताना भक्तीचा ठेवा असताना भक्तीचा उगम आपल्याजवळ असताना जमा करायचा आहे. हे पुण्याचं गाठोडं जमा करायचंय. आज आपण रात्रभर असताना एक तप आहे मला शक्तीचं म्हणजे एक तप आहे. 12 वर्षाचं जसं एक तप असते की नाही तसं तप आहे. म्हणजे रात्रभर कोणी शक्ती आहे का? अहो रात्र दिवस खंडन नाही ना नामस्मरणाला. म्हणून महाराज हे निज ठेवा आहे. मग ज्याचा आपला ठेवा आपला, कोणी कानानं श्रवण करील, कोणी डोळ्यानं महाराज असणारे देवाची मूर्त बघल, अशा प्रकारचा निज ठेवा कोण भरताने केला होता असं त्या ठिकाणी बोलू लागली.
भरते आपी गिली भक्ती, भरते वाढविली विरक्ती, भरते पाहिली निज शांती, भूते भोगती स्वानंदे.
अगोदर महाराज असताना पानाळली, पानाळली महाराज प्रकाशली, प्रकाशल्याच्या नंतर महाराज असताना निज ठेवा केला. निज ठेवा केल्याच्या नंतर महाराज असताना भरताना विरक्ती जमा केली. भरतापाशी विरक्ती होती महाराज, भरतापाशी महाराज त्याग होता. आता किती त्याग केला सगळ्याला माहिती आहे, कशा कशाचा त्याग केला हे काय पुन्हा पुन्हा सांगायची गरज नाही. एवढा भरताना त्याग केला आणि आपण गेली स्वतःमध्ये आचरणात आणली, आचरणात आणली पाहिजे आणि पुन्हा महाराज विस्तार केला पाहिजे. असा भक्तीचा मेवा ठेवा कोणाकडे भरताकडे होता असं त्या ठिकाणी बोलू लागले.
मलया निजा ठाई चंदनाची पैधारी पाळी, तेने डोंगर सर्व ही केला लवलाई चंदना.
लवला हे. आओ महाराज असताना ते चंदनाचं झाड असते आणि त्या चंदनाच्या झाडापाशी महाराज असताना अशा प्रकारचं आहे ना, ते कुठं असताना उपटून दुसरीकडे सुगंध जाते काय? नाही ना. झाड एका ठिकाणी जाते. माळावर महाराज बाबळीचे एक अनेक झाडं असतात.
बाबळीचे असतात, इळे बाबळीचे असतात, अहो रुचकीचे असतात, पण मला ते झाड जे असते की नाही, सगळ्याला सुगंध पसरते, सगळ्याला मला त्याचा सुगंध, मैलोमैल सुगंध पसरते. तशा प्रमाणे ही भक्तीचा विस्तार आहे असं त्या ठिकाणी बोलू लागले.
नाही आपण तेथे गेला, नाही उपडोनी आणला, अंगवात वरून गेला, तेने गिरी केला की.
एकच झाड असतं महाराज, एका झाडापासून महाराज सगळा गिरीकंद राहिला. मग तसं एकच भक्त असताना असतो महाराज, आणि सगळ्या गावाला महाराज भक्तिमय करते. गावाला महाराज असताना अशा भक्त भक्तिमय करते. आम्ही रामाच्या भूमीत आलो, आम्ही भक्तीच्या गंगेत न्हालो, आम्हा नजर लागली रामाची. अहो महाराज, अशी महाराज भक्ताकडे नजर होती, रामाची नजर होती असताना अशा प्रकारे सगळ्यामध्ये असताना एकला एक भक्तीचा विस्तार कोण भरताने त्या ठिकाणी केला असं त्या ठिकाणी बोलू लागले.
एक वनस्पतीचा बडवारा, चंदन केला डोंगरा, बागत तो पेरा, सुवास तो रावरेना.
हो. एक चंदनाचा बडीमार होता महाराज, एका चंदनापासून हजारो महाराज असताना अशा प्रकारचा ना सुगंध दरवळतो ना, तसा एका एका वैराग्यापासून, एका भरतापासून महाराज सगळीकडे महाराज विस्तार राममय करून टाकलेला होता.
माझ्या हृदयी भगवंता, तो भगवंत होय मूर्तिमंता, तेणे काय नोय प्रात सभाग्य संत त्रिजगती.
अहो महाराज असताना अशा प्रकारचा सौभाग्यवंत असताना भगवंत असताना अशा प्रकारचा आहे ना राममय कोण भरताना कीर्ता होता, तो असणारा मूर्तिमंत होता असं त्या ठिकाणी बोलू लागले.
दृष्टी विजय समस्त राम रूपे देखत भरता, दृश्य दृष्टा दर्शन तेथ सहज होता राम रूपा.
राम रूपा.